आज नवरात्रीचा सहावा दिवस आणि आजची देवी आहे कात्यायनी. तुम्हाला माहित आहे का देवी दुर्गेने हे रूप का धारण केलं आणि महिषासुराचा वध का केली? ही कथा ऐकून तुमचं मन भक्तिभावाने भरून जाईल. चला मग सुरू करूया. एकदा महिषासूर नावाचा असुराने ब्रह्मदेवाची कठोर तपश्चर्या करून वरदान मिळवलं की त्याला कोणताही पुरुष किंवा प्राणी मारू शकणार नाही. त्याला वाटलं की स्त्रीकडून आपला पराभव होणं अशक्य आहे आणि त्यांच्या अहंकारानं तो स्वर्गलोकावर आक्रमण करू लागला. इंद्रदेवासह सर्व देव पराभूत झाले आणि त्रस्त देवता भगवान विष्णू आणि महादेवांकडे मदतीसाठी गेले. तेव्हा त्रिलोकातील सर्व देवांनी आपली शक्ती एकत्रित केली आणि एक अत्यंत तेजस्वी आणि शक्तिशाली देवी प्रकट झाली. तीच माता कात्यायनी. महर्षी कात्यायन यांच्या तपामुळे ती त्यांच्या घरी प्रकट झाली, म्हणून तिचं नाव पडलं कात्यायनी. महिषासुराचा अत्याचाराचा अंत करण्यासाठी माता कात्यायनी युद्धभूमीत उतरली. काही दिवस चाललेल्या भयंकर युद्धानंतर तिने महिषासुराचा वध केला आणि ब्रह्मांडात धर्म आणि संतुलन पुनर्स्थापित केलं. माता कात्यायनी हे दुर्गा देवीचे सहावा रूप आहे. शौर्य, शक्ती आणि न्यायाची प्रतीक. नवरात्रीच्या सहाव्या दिवशी तिची पूजा केली जाते. ओम देवी कात्यायने नमः. जय माता दी. उद्या पाहूया देवी कालरात्री यांचा कथा. आणि अशा अजून कथा ऐकण्यासाठी लाईक करा आणि शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.